मी उंबाडावर वगैरे नाराज वगैरे काही नव्हतो. हा, इकडे बघतो, बिलकुल नाराज नव्हतो. पण शेवटी प्रवाहाच्या बरोबर जाण्याचा कार्यकर्त्यांनी सांगितलं का आपण समाजामध्ये जर काम करायचं असेल, लोकांमध्ये न्याय द्यायचा असेल तर आपल्याला प्रवाहाबरोबर जाऊया, म्हणून प्रवाहाबरोबर जाण्याचं आम्ही ठरवलं.
यामध्ये नाराजगी कुठलीही नव्हती, कुठलीही मनामध्ये खंत नव्हती.
बिलकुल नाही, माझी कुठल्याही पक्षावर खंत नाही. मुळात मी माझी सुरुवातच एकोणीसशे शहाऐंशी मध्ये बीजेपीच्या माध्यमातून पहिला मी निवडून आलो होतो आणि त्यावेळेला सुद्धा माझ्या प्रचाराला गोपीनाथ मुंडे साहेब आणि प्रमोद महाजन साहेब माझ्या प्रचाराला होते. पण काही कारणास्तव काही गोष्टी घडतात, त्यामुळे मी त्यातनं बाहेर पडलो. पण तेव्हाही सुद्धा कुठेही नाराज नव्हतो ना आता सुद्धा कुठेही नाराज नाही. शेवटी समाजामध्ये काम करायचं असेल, कार्यकर्त्यांबरोबर काम करायचं असेल तर कार्यकर्त्यांचा आणि समाजाच्या बरोबर जाऊन काम करावं लागतं. म्हणून महाराष्ट्रामध्ये सध्या आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री खूप लोकांच्या जोरानं काम करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतायत. अनेक क्षेत्रामध्ये काम करतायत, शेतीमध्ये काम करतायत, कामगारांमध्ये काम करतायत, खेळामध्ये काम करतायत, असे अनेक क्षेत्र आहेत. इंडस्ट्रीमध्ये त्यांचं काम आहे, कुठे असं नाही असं ते काम करत नाहीत. म्हणून त्या माध्यमातून कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आम्ही ह्या ठिकाणी पुन्हा स्वर्गीय घरी येण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि पुन्हा या ठिकाणी बीजेपीमध्ये काम करून लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत.
उबाठा पक्ष तुम्ही का सोडताय नेमकं एवढ्या वर्ष का?
काही काही कारण काही नाही. शेवटी कसं आहे, कार्यकर्त्यांच्या बरोबर जाऊन काम करणं महत्वाचं, ते आम्ही मनामध्ये धरलेलं आहे. माझं कुठल्याही पक्षावर कुठलाही राग नाही, कुठलीही नाराज नाही.
मात्र तिथे कामं होत नव्हती असं म्हणायचं का?
नाही नाही मी कुठल्याही पक्षात असलो तरी मी काम चांगल्या प्रकारे करत असतो, तो माझा हातखंडा आहे. शहाऐंशीला बीजेपीमध्ये काम केलं, काँग्रेसमध्ये सुद्धा काम केलं, राष्ट्रवादी काम केलं, शिवसेनेमध्ये काम केलं. शेवटी समाजाची नाळ जर माहीत असेल तर आपल्याला ते काम करण्याची माहिती मिळते आणि ती का माहिती मला गेल्या चाळीस वर्ष मी काम करतोय. सव्वीस वर्ष नगरसेवक म्हणून काम केलं, चार वर्ष विरो चार वेळा विरोधी पक्षनेता म्हणून काम केलंय, सिडकोमध्ये काम केलं, विधान परिषद काम केलं, महाराष्ट्र राज्य विधानसभेत काम केलं. त्यामुळे ह्या कामाच्या माध्यमातून आदरणीय देवेंद्र फडणवीस आणि रवींद्रजी चव्हाण हे माझ्या <clears throat> इथेच राहत आहेत, त्यामुळे आमचे वेगळं नातं आहे, त्यामुळे या ठिकाणी काम करण्याचं पुन्हा ठरवलंय.
प्रदेशाचे प्रदेश प्रदेशाध्यक्ष असे म्हणाले की एक वेगळ्या विचारात तुम्ही अडकला होतात, आता उजव्या विचारात आलेला आहे.
नाही, शेवटी त्यांना काय बोलायचं ते बोललेत. मी माझ्या माध्यमातून मी इथे येऊ सांगू शकतो की मी जिथे जिथे काम केलं त्या त्या पक्षामध्ये निष्ठेने काम केलं, कुठेही फितुरगिरी केलेली नाही.
समाजाची नाळ कुठेतरी तुटत होती असं वाटत होतं का? म्हणून कार्यकर्ते नाराज होते म्हणून तुम्ही
नाही नाही समाजाबरोबर राहणं माझं काम आहे. लोकांमध्ये राहणं म्हणजे सर्व धर्मीय कार्यकर्ता आहे, सर्व धर्माचे प्रश्न सोडवण्याचं. यामध्ये आता जे प्रवेश केलाय त्याच्यामध्ये अनेक धर्माचे लोक आहेत, अनेक धर्माच्या लोकांबरोबर या ठिकाणी आज प्रवेश केलाय आणि तो जास्तीत जास्त नागरिकांना, जनतेला, लोकांना, समाजाला कसं न्याय देता येईल, सर्व समाजाला कसं न्याय देता येईल, त्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहे.
आपण पक्षप्रवेश केल्यानंतर आपणच म्हणालात की मी कुठेही फितुरी केली नाही, मात्र आपण पक्षप्रवेश केल्यानंतर अर्थातच उबाठाकडनं त्यावर टीका होईलच, त्याला नेमकं काय उत्तर देणार?
हो द्या. शेवटी मी टीका करून कोणी मोठं होत नसतं. मी कोणावर टीका करून कुठल्याही पक्षात जाण्याचं काम करत नाही. मी माझ्या माध्यमातून जे काही काम केलं आहे त्या कामाचा स्वरूप काम करत असताना अनेक कामं त्यांनी या ठिकाणी चांगली केलेली आहेत.
मग एवढा वेळ हा पक्षप्रवेश का रखडला याचं उत्तर ही सगळेजण शोधतायत.
मला जायचं असतं तर मी विधान विधानसभेच्या इलेक्शनलाच गेलो असतो. आता तर कुठलं पद मला मिळणार नाहीये, त्यामुळे या ठिकाणी आता कुठलंही पद नाही, पण पक्षा बीजेपी पक्षामध्ये जाऊन समाजामध्ये कशा प्रकारे चांगलं काम करते. सध्या प्रवाह जिथे आहे तिथे लोकांचा जा कल जास्त असतो, त्या कळाप्रमाणे मी लोकांच्या माध्यमातून या ठिकाणी प्रवेश केलेला आहे.